पाण्याच्या शोधात भटकलेले एक अस्वल विहिरीत पडल्याची घटना गोंदिया तालुक्यातील चारगाव येथे उघडकीस आली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तब्बल तीन ते चार तास रेस्क्यू ऑपरेशन राबवून अस्वलाला विहिरीबाहेर काढून जंगलात सोडले. सध्या वन्य प्राणी पाण्याच्या शोधात गावाच्या दिशेने धाव घेत असल्याचे चित्र आहे. असाच प्रकार गोंदिया तालुक्यातील चारगाव येथे उघडकीस आला. चारगाव येथील शेतकरी रहांगडाले यांच्या शेत रस्त्यालगत असून त्यांच्या शेतात विहीर आहे. सदर शेतकरी शेतात गेले असता त्यांनी विहिरीत अस्वल पडलेले असल्याचे आढळले. त्यांनी लगेच याची माहिती आजूबाजूचे शेतकरी तसेच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिली. गोंदिया वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना याची माहिती मिळताच त्यांनी त्वरित घटनास्थळी पोहोचत विहिरीत पडलेल्या अस्वलाला बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू टीमला पाचारण केले. काही वेळातच रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यानंतर रेस्क्यू टीमने अस्वलाला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी तीन ते चार तास मोहीम राबविली. त्यानंतर अस्वलाला सुखरूप बाहेर काढून पिंजऱ्यात जेरबंद केले. नंतर रेस्क्यू टीमने अस्वलाला जंगलात सोडून दिले. maharashtra T V twenty four साठी अभिषेक भटनागर, गोंदिया.